माय माऊली श्रावण मास, आज शिळासप्तमी. शिळासप्तमीची कहाणी ऐका. शिळासप्तमी तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्याने एक गाव वसवला. जवळ तळं बांधलं. काही केल्या पाणी लागेना. जलदेवतांची प्रार्थना केली. त्या प्रसन्न झाल्या. राजा राजा तुझ्या सुनेचा वडील मुलगा बळी दे, पाणी लागेल. हे राजानं ऐकलं. घरी आला. म्हणे विचार केला. फार दुःखी झाला. पुष्कळ लोकांच्या जीवांपेक्षा नातवाचा जीव अधिक नाही. पण ही गोष्ट घडते कशी? सून कबूल होईल कशी? तशी त्यानं तोड काढली. सुनेला माहेरी पाठवावं, मुलगा ठेवून घ्यावा. सासू सासऱ्यांना आज्ञा केली. सून माहेरी गेली. इकडे राजानं चांगला दिवस पाहिला. मुलाला नाऊ मखू घातलं, जेवू घातलं, डागडागिने अंगावर घातले. एका पलंगावर निजवून तो पलंग तळ्यात नेऊन ठेविला. जलदेवता प्रसन्न झाल्या. तळ्याला महापूर पाणी लागलं. पुढे राजाची सून माहेरून येऊ लागली. भावाला बरोबर घेतलं. मामांजीने बांधलेलं तळं आलं. पाण्यानं भरलेलं पाहिलं. तिथं तिला श्रावण शुद्ध सप्तमी पडली. काय? श्रावण शुद्ध सप्तमी म्हणजेच शिळा सप्तमी. वंशाची आठवण झाली. तो असा काय? तळ्याच्या पाळी जावं, त्याची पूजा करावी, काकडीचं पान घ्यावं, वर दही भात लोणचं घालावं, एक शिवराई सुपारी ठेवावी, वाण भावाला द्यावं, एक मुटकळ तळ्यात टाकावं, जलदेवताची प्रार्थना करावी. जय देवी जय देवी आई माते, आमचे अंशी कोणी पाण्यात बुडाले असतील ते आम्हाला परत मिळवून. याप्रमाणे तळ्यात उभं राहून तिने त्या दिवशी प्रार्थना केल्यावर बळी दिलेला मुलगा पाय ओढू लागला. पाय कोण ओढतं म्हणून पाहू लागली तो तिचा मुलगा दृष्टीस पडला. तिनं त्याला कडेवर घेतलं. आश्चर्य करू लागली. सासरी येऊ लागली. राजाला कळलं सून आपल्या वडील मुलासह येत आहे. राजाला आश्चर्य वाटलं. त्यानं तिचे पाय धरले. तिला विचारलं, अगं गं मुली, तुझा मुलगा आम्ही बळी दिला होता, तो परत कसा आला? मी शिळासप्तमीचा वसा केला, तळ्यात वाण दिलं, जलदेवताची प्रार्थना केली, मूल आलं तसं उचलून कडेवर घेतलं. राजाला फार आनंद झाला. तिच्यावर अधिक ममता करू लागला. जसा तिला जलदेवता प्रसन्न झाल्या तशा तुम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारे सुफळ संपूर्ण.